राम राम मंडळी, काल अंगापूर इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं, जिथं आत्म गजानन केसरी हा किताब सुद्धा दिला गेला आणि या किताबाचे मानकरी ठरले तांबवेकरांचा sarja आणि मुळशीचा sarja. मनापासून अभिनंदन प्रथमतः त्या जोडीचं आणि द्वितीय क्रमांकाला जी गाडी राहिली कॉकटेल आणि त्याच्या जोडीला जो चिक्या होता त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन. आणि त्यानंतर घालूया मुद्द्याला हात. काल मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यांची आवडती Hindkesari जोडी ती म्हणजे बलमा आणि bakasur, असे बलमासूरची जोडी एकत्र आली. खूप दिवसानंतर खरं तर ही जोडी एकत्र आली आणि लोकांना खूप अपेक्षा होती या जोडीकडनं, कारण मागच्या वर्षी याच मैदानामध्ये त्या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता, पण काल त्या मैदानात सेमीफायनलला त्या जोडीला हार पत्करावी लागली. म्हणजे bakasur आणि बलमाची गाडी जबरदस्त गटाला पळावते, त्यानुसार असं लोकांना वाटत होतं की 101% ती गाडी फायनलला पात्र होईल आणि गुलालाची मानकरी होईल, पण असं काहीही झालं नाही. त्यामागचं कारण खरं काय हे सत्य सांगायचं यासाठीच हा व्हिडिओ. काल मित्रांनो जोपर्यंत 5 सेमी झाले, पाचव्या सेमीपर्यंत कोणताही पावसाचा टिपूसुद्धा वावरात वातावरणात नव्हता आणि सहाव्या सेमीपासून 6, 7, 8 ह्या सेमीमधून जेवढे पण सेमी पुढे झाले किंवा फायनल झाला त्यांना पावसाचा सामना करावा लागला. त्या पावसामुळे थोडीफार जी मोठी चळाक आलेली त्याच्यामुळं पूर्ण ग्राउंडवर पाणी झालं आणि त्यातल्या त्यात जी 5 नंबर फाटी होती ती जरा उताराला असल्यामुळे दोन्ही साईडचं पाणी येऊन तिथं जरा जास्त चिखल झालेला, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आपण हार का झाली ह्याचं स्पष्टीकरण देऊन म्हणजे हार झालीच नाही असं म्हणत नाही, हार झाली, bakasur आणि बलमाची हार झाली हे आपण मान्य करतो, पण त्या हार मागं पण कारण आहे. म्हणजे ती हार अशी नव्हती. आपण जर व्यवस्थित बघितलं असेल आज तागत बलमाचा इतिहास आहे की कधी तो फाटी सोडून बाहेर गेला नाही, तास सोडून बाहेर गेला नाही. म्हणजे तो ज्या फाटीतनं सुटतो तो अगदी रॉकेटगत अगदी धुरळा उडवतच सुटतो आणि बुलेटगत एकदा सरळ रेषेतच सुटतो. पण काल बलमाची अवस्था सुद्धा त्या चिखलातनं जाताना 5 नंबर फाटीतनं जाताना अगदी उड्या मारत जात होता, त्याच्यामुळे ती गाडी तासातनं पलटी झाली आणि bakasur आणि दोन्ही गाडी बाहेर गेली आणि त्यामुळे पुढे त्यांना निकाल घ्यायला अवघड पडलं खऱ्या अर्थानं. आणि हे आपल्याला कुठेतरी मान्य करावं लागेल, एक bakasur प्रेमी म्हणून म्हणा किंवा काही म्हणा, पण ती झालेली हार ही चिखलामुळे कुठं ना कुठेतरी 100% होतीच होती. आता काय लोक म्हणतील मग बाकी ठिकाणी फक्त तेवढ्या फाटीतच पाऊस पडला का, बाकी फाटीत का पाऊस पडला नव्हता का? मित्रांनो पाऊस पडला तर आपण बघितलं असेल एखाद्या वावरात पाऊस पडला आणि एखाद्या वावरात थोडासा उतार असला तर तिथं सगळं पाणी येऊन साठतं, तिथं थोडा जास्त चिखल होतो आणि हे त्या बाबतीत तिथंच झालं. त्या 5 नंबर फाटीत काल त्यांचा दिवसच नव्हता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जेव्हा जेव्हा त्यांचा 8 नंबर सेमी सुटला त्या फाटीत इतका चिखल होता की बलमा अगदी शीर्षक उड्या मारायला लागला. म्हणजे तो आधीच हरिण बलमा ती उड्याच मारतो आणि त्या काल तर त्या चिखलातनं तो अजूनच उड्या मारायला लागला, त्यामुळे ती तास पलटी झाली आणि ती गाडी फायनलला पात्र होऊ शकली नाही. जरी हार झाली असली तर हार मान्य करायला आम्ही तयार आहे हो, हारच्या बाबतीत नाही. आता लोक म्हणतील लय कारणं द्यायला सुरुवात केली, पण मित्रांनो कारणं देण्या मागं दुसरं पण उद्देश आहे की काल जेव्हा फायनलच्या चिठ्ठ्या निघाल्या त्यावेळी सर्जाची आणि जी पाखऱ्याची गाडी होती ती पण त्याच फाटीत निघाली 5 नंबर तासाला. नानांनी गाडी झुपून सुद्धा आणलेली. विचार करा की नाना इतकं bailgada क्षेत्रातला अनुभवी माणूस, त्यांनी गाडी झुपून सुद्धा आणली, पण तिथं फाटीत पोचल्यानंतर त्यांना असं नक्की जाणवलं असणार आहे की फाटीमध्ये चिखल जास्तच आहे, 5 नंबर फाटीमध्ये चिखल जास्त आहे, त्यामुळे सगळ्या फाटीत गाड्या पळाल्या, पण 5 नंबर फाटीत नानांनी आपली गाडी पळवण्यास नकार दिला. विचार करा, 1 लाखाचं बक्षीस आहे आणि सर्जासाठी ते काय अशक्य नव्हतं. काल 100% सर्जाचा कालचा ताव बघता सर्जानं काल नंबर काढलाच असता, यात काय वाद नाही मित्रांनो. पण तरी पण नानांनी गाडी पळवली नाही, म्हणजे त्यांनी ते 1 लाख घेण्यापेक्षा ते 10,000 उत्तेजनाचं बक्षीस घेण्यात म्हणजे एक मोठेपणा समजला, पण आपला बैलाला दुखापत होणे हा निर्णय घेतला आणि त्यांनी तो आपला बैल पळवला. ही एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खऱ्या मनापासून अभिनंदन आणि नानांच्या त्या निर्णयाचं कौतुक करावं असं वाटतं की इतका चांगला निर्णय त्यांनी घेतला. विचार करा, पेडगावच्या फाटीमध्ये जेव्हा आदत Hindkesari चं मैदान होतं, Hindkesari पहिल्या दिवशी झालं तर दुसऱ्या दिवशी आदत Hindkesari चं मैदान होतं, तिथं सुद्धा sarja फायनलला पोहोचला होता. आणि फायनलच्या फेऱ्याच्या वेळी तिथं जे बुरंगाट झालं तर त्या बुरंगाटामुळे काय झालं की तेव्हा जिथं सर्जाला फाटी मिळालेली फायनलला, तिथं त्या फाटीमध्ये म्हणजे पावसामुळे जरा चिखल जास्त होता, तिथं सुद्धा रणजित सरांनी बैल पळवलं नव्हता, आपला सर्जाला पळवलं नव्हतं. तोच निर्णय काल पुनरावृत्ती नानांनी सुद्धा केली, कारण नानांना माहित आहे की आपला लाख किमतीचा हा बैल आहे आणि त्याला जर दुखापत झाली तर ह्या लाख लाखाच्या बक्षिसापेक्षा ती दुखापत खूप मोठी असणार आहे. त्यामुळं अशा वेळी खऱ्या अर्थानं तेच बघायला पाहिजे की आपला बैल लाख मोलाचा आहे हो, त्यामुळे या 1 लाखाच्या बक्षिसानं एका शर्यतीनं काय बैल म्हातारा होत नाही हो. त्यामुळे या 1 लाखाच्या बक्षिसापेक्षा आपल्या बैलाची जी तब्येत आहे किंवा त्याला दुखापत नाही झाली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा निर्णय नानांनी घेतलेला निर्णय एक महत्त्वाचा निर्णय होता आणि त्यामुळे त्यांनी 5 नंबर तासला आपला बैल बैल पळवला नाही पाखऱ्यानी जी सर्जाची गाडी होती, त्यामुळंच बलमा आणि बकासूरला सुद्धा कालचा फायनल गाठता आला नाही. हे एकमेव सत्य आहे. म्हणजे कालची बलमा आणि bakasur अशा बलमासूरची हार आणि सर्जाचं फायनलला न पळण्याचं जे कारण होतं ती 5 नंबर तासच होतं, जिथं म्हणजे मोठ्या प्रमाणात चिखल होता. हे माझं मत आहे, प्रामाणिक मत आहे. तुमचं काय मत आहे तर कमेंट करून सांगा. राम राम, चला.